गावाची स्वच्छता, आरोग्य, भ्रष्टाचार मुक्त ग्रामपंचायतीसाठी साक्री तालुक्यातील इंदवे येथील तरुणांचे आठवड्यातून एक दिवस श्रमदान ही मोहीम राबवली जात आहे. या मोहिमेला उदंड प्रतिसादही मिळत आहे. गावातील वाढलेले गवत काढणे, डबक्यांमध्ये साचलेल्या पाण्याला वाट करून देत डासांची उत्पत्ती रोखणे, त्याचबरोबर चौकांमध्ये साचलेला कचरा गोळा करणे, गटारींचे तुंबलेले चेंबर साफ करून त्यांच्यातला गाळ ट्रॅक्टर ट्रॉलीत भरून गावाच्या बाहेर फेकणे व गावात झालेल्या विविध कामांमधील निकृष्ट दर्जाच्या केलेल्या कामांवर चर्चा करणे व त्यावर उपाययोजना शोधणे, भ्रष्टाचार मुक्त ग्रामपंचायतीकडे गावाची वाटचाल करणे अशी गावहिताची कामे दर रविवारी एकत्र येत युवक करीत आहे. येथील तरुण युवकांनी एक दिवस गावासाठी हे अभियान सुरू केले आहे. या अभियानांतर्गत हे युवक दर रविवारी एकत्र येत काम करत आहे. गावातील भेडसावणाऱ्या प्रमुख समस्या सोडवण्यासाठी 3 ते 4 तास श्रमदान करतात. सोशल मीडियात आम्ही इंदवेकर या अनोळखी तरुणाने सुरू केलेल्या या अभियानात गावातील असंख्य तरुण हळूहळू जोडले जात आहे. रविवारी सुट्टीच्या दिवशी तरुण विद्यार्थी यामध्ये आता स्वयंस्फूर्तीने योगदान देत आहे. यात ग्रामस्थही स्वतःहून सहभागी होत आहे. दिनांक 4 रविवार रोजी तरुणांनी आई इंदाई देवी मंदिरातील परिसरात साफसफाई केली. गटारीतील साचलेले सांडपाणी फावडा व टिक्कावच्या साहाय्याने खोदून गावाच्या बाहेर असलेल्या नाल्यात काढून दिले. अशा पद्धतीने गटार निर्मूलनाचे काम हाती घेऊन श्रमदानातून आदर्श गाव निर्मितीचा वसा या तरुणांनी घेतलाय. प्रत्येक प्रभागातील गटारी व गावांतर्गत रस्ते स्वच्छता, गावाच्या बाहेर निघणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या काटेरी झुडपांची साफसफाई, वृक्ष लागवड आदी कामे राबवून स्वच्छ ग्रामपंचायत, भ्रष्टाचारमुक्त ग्रामपंचायतीची संकल्पना राबवण्याचा मानस या तरुणांनी ठेवला आहे. दादाजी अकलाडे, इंदवे प्रतिनिधी.